नमस्कार साहेब, मी बोलतो श्रीनाथ. आजची तारीख आहे 28/9/2023. मी आलो आहे वडगाव घेनंद या गावामध्ये आलेलो आहे. या गावाचे प्रगतशील शेतकरी मान्य श्री घेनंद साहेब यांचा हा टमॅटोचा प्लॉट आहे. या टमॅटोचा प्लॉटचे आपण फोटो बघत आहोत. आलेली फुलं बघत आहोत आपण. घेनंद साहेब नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही आपल्या इन्फ्लक्सवरती विश्वास ठेवून आपल्याकडचे कोणकोणते प्रोडक्ट वापरलेले आहेत?
मी आपल्या इन्फ्लक्सवरती विश्वास ठेवून सुपर क्रॉप, ॲग्रीलाईफ, सॉयलॅप, ऑलराऊंडर असे प्रोडक्ट वापरले आहेत.
ते प्रोडक्ट वापरल्यामुळे काय काय फायदा तुम्हाला जाणवतोय?
मी पहिल्यांदा सॉयलॅप वापरलं.
हां हां.
सॉयलॅपमुळं मुळांची संख्या भरपूर झाली.
बरोबर.
त्यानंतर सुपर क्रॉप, ॲग्रीलाईफ, ऑलराऊंडर याचा दोन वेळा स्प्रे घेतला. दोन वेळा.
त्यामुळे मला काय फायदा जाणवतोय?
त्याच्यामुळे फुलांची संख्या
आपण फुलांची संख्या बघतो आपण आहे.
फुलांची संख्या भरपूर झाली.
संख्या बघत आहे.
त्याच्यामुळे पानांची संख्या वाढली. फुलांचं रूपांतर फळांमध्ये झालं आणि हिरवेगारपणा भरपूर झाला.
बरोबर आहे. बरोबर बरोबर. आणि तुम्ही आमच्या शेतकरी बांधवांना काय संदेश देऊ शकता?
शेतकरी बांधवांना मी हेच सांगेल की रासायनिक न वापरता जैविकवरती जास्त भर दिला पाहिजे.
बरोबर.
त्याने फायदे असे आहेत की खर्च कमी होतो आणि उत्पन्न भरपूर निघतं.
हां हां. तुम्ही आपल्या इन्फ्लक्सचे प्रोडक्ट किती वर्षापासून वापरताय?
साधारण मी 4 वर्ष हे प्रोडक्ट वापरत आहे.
बरोबर. आणि कोणकोणत्या पिकावर हे प्रोडक्ट वापरले तुम्ही?
मी आत्तापर्यंत फ्लावर, कोबी, टोमॅटो, भेंडी, सोयाबीन यांना वापरलेले आहे.
हं, हं. बरोबर बरोबर. बघा, आपल्या साहेबांचा हा प्लॉट बघतोय आपण. प्लॉटला लागली फळं, पानांची संख्या, फुलांची संख्या, लागलेला माल एकदम शायनिंग जोरात आहे एकदम याला. ओके, धन्यवाद सर.